ही आमची साक्षी अशी हो का कशी येड्यागत करते.
काय स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं, Rupeshraje Balgude ब्लॉगच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्तपैकी आपल्या घराचा कलरचं काम झालेलं आहे फायनली सर्व. तर मस्तपैकी आता तुम्हाला घराचा कलरचा व्ह्यू दाखवतो छानपैकी. तर आपण बादली भिजत घातलेली, तर बघू शकताय त्याचा विषय झाला ह्याचा बादलीचा. तर आता आपण आहे टेरेसला भावांनो. तर शुभप्रभात, शुभ सकाळ सर्वांना. तर हे बघू शकताय आपण, तर कलर झालेला आहे सर्व घरांना. तर आता मस्तपैकी तुम्हाला घराचा रिव्ह्यू पूर्ण दाखवणार आहे, कलर बिलर कसं छानपैकी झालेला आहे. तर एक एक ब्लॉग पडत तेच चालूच आहे, फक्त चांगल्या गोष्टी चालले. प्रयत्न करतोय की माझ्या आयुष्यातले रिअल गोष्टी म्हणजे प्रयत्न करतोय रिअल गोष्टी दाखवायचा, फेक नाही काय नाही, रिअल लाईफ. प्रयत्न चालूच आहे. तर आपले आंब्याची झाडं पण आलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. तर आपल्याला ही गावाला पाठवायचे आहेत.
मित्रांनो, आत्ताच आपली सकाळ झालेली आहे. तर आत्ता 10 वाजता उठलोय, रात्री 2 वाजता झोपलो होतो. तर आत्ताच आपली सगळं
बोला तर काय वाटतंय का? म्हणलंय 2 वाजता झोपले होते, 10 वाजता उठले.
रात्री 2 वाजता झोपले, आत्ता वाजले 10, म्हणजे उठलो होतो सकाळीच. ही एक साक्षी लय येड्यागत करते काही पण.
अरे का पण
कशी येड्यागत करते, कशी लपते.
मग काय तर वाटलं आपण
तर आत्ता वाजले 10 वाजलेत. उठलो सकाळी 6, 3 वाजता उठलो, 1 तास झोपलो सकाळी.
कशी
आणि अजून झोप काही गेलेली नाही आपली. आणि त्यात पाणी पण नाही, लाईट पण नाही आज.
ते काही ना साक्षी.
मस्त आहे, आता नाश्ता करूया.
काय सांगितलं खायला?
काय नाश्त्यामध्ये होय, चहा चपाती खायची. या चहा चपाती खायला. हे चपाती आहे गरम गरम, तूप लावलेली आणि आपली चहा आहे.
काय फोडून ठेवतो काय आपण?
आत्ताच आपला नाश्ता करून झालेला आहे, त्यामुळं आता जरा थोडंसं पडी कडलेली आहे. त्यानंतर अजून आपल्या मित्रांनो गाडीचं काम करायचं आहे. तर आत्ताच आपली सकाळ झाली, तर आत्ता आपलं चाललं आवरायचं, तर कप्पा आवरायचा चाललाय मित्रांनो, बघू शकताय. तर हे आपली पुस्तकं आहेत, इकडं कप्पा आहे आपले. तर आता चाललो आपण डबे द्यायला मित्रांनो. तर डबे द्यायला मस्तपैकी. आपलं जर्किंग पण घ्यायचं घेऊ. तिथं साक्षी अभ्यास करते बघा, आणि तिने या झोपली, तिने या झोपली. तर चला आता डबे द्यायला, आपल्याला मंदिरात पण जायचं, कारण आज आहे पहिला शनिवार श्रावण महिन्यातला. तर आत्ताच आपण मित्रांनो मंदिरात जाऊन आलेलो आहोत छानपैकी. तर आज शनिवार, पहिला शनिवार होता श्रावण महिन्यात. आता मस्तपैकी गर्दी पण वाढत चालली, तर गर्दी वाढत चालली, तर बघू शकताय फुलं बिलं घ्यायला. तर आत्ताच आपला नाश्ता बिष्टा झालेला आहे छानपैकी. तर आता आपले कामं चालले, तर आपल्याला डबे लावायचे, ते धुतलेले डबे लावायचे. तर आपण आता घास
दुसरं येत.
ही आमची साक्षी अशी
दार मारत तिला.
हो का कशी येड्यागत करते.
धावणं.
तर झाकणं लावून झाली आमची आता. तर ही आमची साक्षी नाही करोड बेरोड एक.
कुठे आहे बरं? यात काय आहे?
डाळ एक बस. टाकले.
हरभरा आहे.
तर मित्रांनो ही बघा आपली जुनी बॅट, आपण क्रिकेटच्या क्लबला होतो त्यावेळेसची SGची बॅट होती, मस्तपैकी खतरनाक. 5,000 रुपयाची बॅट आणली होती आपण त्यावेळेस.
ए चल, हिला गॅस लाव बाबा.
2017 साली आपण ही 5,000ची बॅट आणली होती SGची, इंग्लिश विलो होती. त्यात जुन्या आठवणीमध्ये सापडलं, घर साफ करताना बेडमध्ये लपवून ठेवली होती, लपवून ठेवली होती. मग काय ही करती बटणं साफ करते पोरगी, आणि ही घालती फेटा घालती लग्नातला कोणाचा.
मला
काय तर
तर आता चाललोय मित्रांनो आपण डबे द्यायला, तर डबे देऊ आधी क्लासवरचे डबे द्यायला जायचं. पाऊस पण येतो, खतरनाक पाऊस यायला लागला.
हे तरी
जा भैया जा.
तर पाऊस येतोय, तर जाऊया आपण, चला.
तर हे साक्षीला शाळेत सोडायचे. चले.
चल की बाबा.
तर सध्या आपलं काम चाललंय कॉम्प्युटर PCवरती काम चाललंय. तर जरा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर तुम्हाला काही दिसणार नाही. तर आता आपलं चाललंय काम, जरा थोडीशी साफसफाई चालली आहे आपल्या कप्प्याची. तर आपलं डेली शेड्यूल बघू शकताय तुम्ही. खतरनाक प्लॅनिंग आहे आपलं. आपल्या इकडे कलर कसा वाटतोय, कलर उद्या व्हिडिओ टाकणार आहे. हे मंदिर लावलं ना मग त्यानंतर मग तुम्हाला घराचा सगळा व्ह्यू दाखवणार आहे. आपलं मंदिर लावून झालं ना मग त्यानंतर सगळ्या गोष्टी तयार करणार. ते सगळेच चांगली आहे. तर आता चाललोय आपण मित्रांनो डबे द्यायला. तर आपले डबे भरलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. त्यांनी डबे भरलेत आपण. तर आता डबे द्यायला जाऊया.
लय चालू आहे दादा, पेन घेते तुझ्या.
काय म्हणले? <laughs> कॅलेंडर नाही रे. तू कागद लावा की साखो.
तिथं हाय खाली कॅलेंडर.
अगं आधी कागद मला जाईल. अगं जा जा. हो.
किती चपात्या?